नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. गेल्या तीन महिन्यापासून वर्षावास सर्वत्र चालू आहे आणि त्या निमित्तानं प्रत्येक बुद्धविहारामध्ये, प्रत्येक घरोघरी विविध प्रकारचे धम्मग्रंथ पठण केले जातात. त्यामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित हा धम्मग्रंथ आहे, मिलिंद प्रश्न आहे, धम्मपद आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र आहे. ज्यांना ज्यांना जे ग्रंथ उपलब्ध आहेत असे ग्रंथाचं पठण सर्वत्र चालू आहे. आणि अशा ह्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक मंगलकामना करते. आजपासून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पठण जागोजाग जसं चालू आहे तसं मी पण, माझं पण चालू आहे. पण इथं मला जसं जसं शक्य आहे तसं तसं ह्या महान धम्मग्रंथामधील उपदेश आपण पाहिलेले आहेत, पाहत आहोत, ऐकलेले आहेत. आणि इथून पुढे मी रोज वेगवेगळ्या प्रकारचे बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये जे उपदेश आहेत ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. खरं पाहता सुरुवातीलाच या ग्रंथाच्या सुरुवातीला जे समर्पण आहे ते समर्पण अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं लिहिलेलं आहे. ते असं आहे: सुखो बुद्धान पादो सुखो बुद्धानमुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गान तपो सुखो. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर धम्म उपदेश, सुखकर संघ एकता, सुखद समूह तपस्या. आणि हे याच्यातलं आहे धम्मपद बुद्धवग्गो चौदा एकोणीसशे चार. ह्या तिसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने ग्रंथाच्या सुरुवातीला जे काही लिहिलं गेलेलं आहे त्यापैकी आपण सर्वच पाहिलं पाहिजे. त्यामध्ये प्रस्तावना आहे लिहिलेली, परत त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत की त्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामध्ये असलेलं प्रार्थकथन जे आहे ते आपण आपल्याला ग्रंथ पठण करण्याच्या अगोदर या ग्रंथामध्ये कशाच्या भूमिका आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टीचं आपण अगोदर त्याची माहिती आपण मिळवली पाहिजे असं मला वाटतं. तर ह्याच्यामध्ये आपण अशा प्रकारचं कर माहिती घेत असताना याच्यामध्ये जी मला माहिती इथं नमूद करावीशी वाटते ती अशी की भगवान बुद्ध या तिसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने याच्यामध्ये लिहिल्या गेलेलं आहे की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अखेरच्या मौलिक ग्रंथाची ही तिसरी मराठी आवृत्ती आज त्यांच्या ऐंशीव्या जयंतीच्या शुभदिनी प्रकाशित करताना आम्हाला अत्य आनंद होत आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाच्या अखेरच्या पर्वात जेव्हा आपल्या असंख्य अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारण्याची त्यांनी घोषणा केली तेव्हा तो धम्म कसा सर्वश्रेष्ठ आहे व त्याची तत्वप्रणाली आत्मसात केल्यास आपले व्यक्तिगत, सामाजिक व राष्ट्रीय जीवन कसे प्रगत व परिपूर्ण होईल याचे विवेचन करणारा ग्रंथ लिहिण्याचा हा त्यांचा विचार होता. तर अशा प्रकारे बाबासाहेबांना अपेक्षित ज्या गोष्टी होत्या त्यांनी ह्या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे असंही इथं आहे, या बौद्ध धम्माच्या प्रकाशाने आपले स्वतःचे, आपल्या समाजाचे किंबहुना आपल्या सर्व देश बांधवाचे जीवन उजळून टाकण्याचा त्यांनी निर्धार केला. या निर्णयाप्रत जाताना त्यांनी अनेक पाली ग्रंथाचे, भगवान बुद्धांच्या सर्व उपलब्ध चरित्र ग्रंथांचे, त्रिपिटकांचे अवगाहन केले. बौद्ध तत्त्वज्ञानाच्या अनेक ग्रंथाचा अभ्यास केला. तसेच बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान याविषयी त्यांनी जे निकष काढले त्यातूनच त्यांचा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा मौलिक ग्रंथ निर्माण झालेला आहे. बौद्ध धर्माच्या उदयकाली सामाजिक विषमता, काल्पनिक अनुमानावर आधारित असलेली अंधश्रद्धा, देवी चमत्कार, साक्षात्कार यावर विश्वास, कर्मकांड, शब्दप्रामाण्य इत्यादी रूढी आणि भ्रामक समजुतीचा समाजावर पगडा होता. भगवान बुद्धाने या सर्वांचा निषेध केला आणि त्याऐवजी बुद्धिप्रामाण्य शील, प्रज्ञा, करुणा, मैत्री, बहुजनांचे हित आणि सुख या संकल्पनांवर आधारलेला निरीश्वरवादी केवळ माणसामाणसातील सदाचारावर भर देणाऱ्या बौद्ध धम्माची संस्थापना केली. आणि सदाचार म्हणजे समभावातून उद्भवलेली नीती आणि नीती म्हणजेच बौद्ध धम्म. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मानवाच्या मूलभूत हक्कांचा उद्घोष करण्याच्या करणाऱ्या या भारतीय राज्यघटनेला जो सामाजिक आचार विचार अभिप्रेत आहे तोच बौद्ध धम्माच्या आधारे डॉक्टर बाबासाहेबांनी प्रस्तुत ग्रंथात मांडलेला आहे. हा ग्रंथ सर्वसामान्यांना मार्गदर्शक ठरावा असे त्यांचे ध्येय होते. त्यासाठी त्यांनी सुटसुटीत आणि सोप्या भाषाशैलीचा अवलंब मुद्दाम केला. तसेच हा अभिनय ग्रंथाची अंतर्बाह्य रचना सुयोग्य आणि आकर्षक व्हावी यासाठी त्यांच्या मूळ इंग्रजी आवृत्तीच्या मुद्रणकाळी त्यांनी जातीने अपार परिश्रम घेतले. ग्रंथात उणिवा राहू नये म्हणून ऐन मुद्रणावस्थेतही त्यांनी त्यात सुधारणा केल्या. धम्मचक्र प्रवर्तनाच्या युगप्रवर्तक समारंभाच्या पूर्वतयारीत व नंतर प्रत्यक्ष सोहळ्यात त्यांचा बराच काळ व्यतीत झाल्यामुळे ग्रंथसंहिता पूर्ण होऊनही जुळवणी, बांधणी व वेष्टनाच्या यथोचित साधनांच्या परिपूर्णतेच्या प्रयत्नात ग्रंथप्रकाशनाला विलंब होणे प्राप्त होते. हा मौलिक व मार्गदर्शक ग्रंथ प्रकाशित होण्यापूर्वी त्यांचे आकस्मिक परिनिर्वाण झाले. त्यांना जर आणखी आयुष्य लाभले असते तर त्यांच्या समवेत आणि त्यांच्या पश्चात बौद्ध धम्माचा स्वीकार केलेल्या कोट्यवधी नवदीक्षित बौद्धांना किंबहुना सर्व भारतीयांना हा अभिनय धर्मतत्त्वज्ञानाचे त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष मार्गदर्शन लाभले असते. ते कार्य पुष्कळ अंशी त्यांच्या या संस्मरणीय ग्रंथाने केले आहे असे म्हणण्यास काहीही हरकत नाही. बौद्ध धम्माच्या अभ्यासकाच्या मनात ज्या शंका निर्माण होत असतात त्या डॉक्टर बाबासाहेबांनी या ग्रंथातल्या परिचय या प्रकरणात सांगितल्या आहेत. त्या समस्या म्हणजे सिद्धार्थाच्या गृहत्यागाचे खरे कारण कोणते असावे? भगवान बुद्धांची दुःखाची व्याख्या ही जन्म, जरा, व्याधी, मृत्यू व पुनर्जन्म या घटनांपुरतीच मर्यादित आहे की माणसाच्या तृष्णेमुळे ओढावणाऱ्या दैन्य, दारिद्र्य, दास्य आणि पिळवणूक या इहवादी घटनाही व्यापणारी आहे.
धम्म आशादायक की निरशा निराशादायक आहे? भगवान बुद्ध आत्मा मानित नाहीत, मग पुनर्जन्म कोणाचा होतो? संघ ही भगवान बुद्धाचे आदर्श संघटना ही व्यक्तीच्या भिक्खूच्या परिपूर्णतेसाठीच आहे की सामाजिक कल्याणकारी कार्यासाठी आहे? या व तत्सम इतर समस्यांची आधार व सुसंगत उकल करण्याचे महत्त्वाचे कार्य या ग्रंथाने केले असून हेच त्यांचे अपूर्व असे वैशिष्ट्य आहे. हा ग्रंथ अंधश्रद्धेने पठीन पठण करावयाचा धर्मग्रंथ नव्हे. ज्या बुद्धवचनांच्या आधारे डॉक्टर बाबासाहेबांनी तो लिहिला आहे ती बुद्धवचने भगवान बुद्धांच्या विचारसरणीचे विशेष गुण म्हणजे बुद्धिनिष्ठा, तर्कसंगती, अनुभव प्रामाण्य, बहुजनांच्या हिताची विशेष गुण म्हणजे बुद्धिनिष्ठा, तर्कसंगती, अनुभव प्रामाण्य, बहुजनांच्या हिताची आणि सुखाची कळकळ आणि मध्यम मार्ग प्रीती या निकषांनी पारखून घेतलेली आहेत. तेव्हा प्रचलित समाजाचे परिवर्तन मूलभूत मानवी हक्कांच्या आणि वैज्ञानिक प्रगतीच्या मार्गाने व्हावे असे ज्यांना वाटते त्या सर्वांना, तसेच प्रस्थापित वर्गातीलही प्रामाणिक विचारवंतांना, तसेच बौद्ध धर्माच्या अभ्यासकांनाही प्रस्तुत ग्रंथ हा त्या धर्म तत्त्वज्ञानावरील इतर पारंपरिक ग्रंथांपेक्षा निराळा असल्याचे जाणवेल. एवढेच नव्हे तर या अभ्यासपूर्ण विवेचनाच्या प्रभावाने त्यांना बौद्ध धर्माबाबत एक नवीन दृष्टी प्राप्त होईल अशी खात्री वाटते. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांचं हे ग्रंथ लिहिताना मत होतं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेबांनी केलेल्या अविश्रांत परिश्रमाचा सर्वोच्च कळस म्हणजे हा ग्रंथ आहे. त्यांनी आपल्या देशबांधवांना दिलेला तो एक अमूल्य ठेवा आहे. त्याचे निष्ठेने आणि कर्तव्यबुद्धीने परिशीलन करून त्यातील विचार आचरणात आणणे व त्यांचा प्रसार करण्यासाठी झटणे हे आपले परम कर्तव्य आहे आणि ते करण्याचे सामर्थ्य भगवान बुद्धांच्या प्रेरणेने सर्वांना लाभो ही मंगलकामना, हीच आजच्या मंगलदिनी प्रार्थना. मुंबई, दिनांक चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तर अशा प्रकारचं या ग्रंथाच्या सुरुवातीला जे काही बाबासाहेबांचा उद्देश होता तोही पाहणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. या धम्मग्रंथातून आपल्या सर्वांना धम्मज्ञान प्राप्त हो अशा अनेक मंगलकामना इथं व्यक्त करते. नमो बुद्धाय. जय भीम.